नमस्कार, आपण पाहताय Times of 243. भूम येथील सरमकुंडी रोडवरील हे या ठिकाणी आपण पत्र्याचं शेड पाहतोय. हे द्राक्षाचे कॅरेट ठेवण्यासाठी या ठिकाणी बागवानींनी केलेलं होतं आणि या पत्र्याच्या शेडला अतिशय भीषण आग आता थोड्या वेळापूर्वी लागलेली होती आणि त्या कारणास्तव हे द्राक्षाचे जे कॅरेट इथले आहेत ते आणि यातील पत्रे वगैरे हे आपण पाहतोय की जळून हे या ठिकाणी 100% नुकसान यांचं या ठिकाणी झालेलं आहे. सरकार या ठिकाणी आपल्यासोबत मालक आहेत. आपलं नाव सांगा.
शुकर नजीर बागवान.
अंदाजे किती वाजता हा प्रकार घडला आणि कशामुळे घडल्याचं काय कारण हे नेमकं?
काय कारण ओळखायला नाही लागले, इथं वरनं लाईट बी आहे.
हां, यात काय सामान होतं आणि किती तुमचं नुकसान अंदाजे आतापर्यंत झालेलं आहे?
नुकसान शेडचं, ट्रॅक्टरचं, ट्रॅक्टर टायर जळाल्यात. शेडमध्ये 5-25 हजार रुपये कॅरेट होते आणि शेडचं पुन्हा 16 बाय 48चं शेड आहे मोठं.
ह्यावरचे पत्रे वगैरे जळून सर्व खाक झालं.
हा, वरचे पत्र नव्हते, साईडचे पत्र सगळे खाक झाले.
साईडचे पत्रे. तर या ठिकाणी आपण पाहतोय तरी अंदाजे किती सर्व नुकसान किती असेल?
1 लाख 1.5 लाख रुपये नुकसान झालं.
तर या ठिकाणी यांचं लाख एक रुपयाचं ट्रॅक्टरचं आणि या ठिकाणी या शेडचं 1.5 लाखापर्यंत असं 2.5 लाखाचं नुकसान या ठिकाणी यांचं झालेलं या ठिकाणी दिसतंय.
पुन्हा लाख एक रुपयाचं. टायरे जळाले.
आपण पाहतोय अग्निशामक दलाची गाडी या ठिकाणी नगरपालिकेची आलेली होती आणि त्यातून ही आग विझवण्यात आलेली आहे. भूम नगर परिषदेच्या वतीनं या ठिकाणी अग्निशमन दल आलेलं होतं आणि त्यांनी पुढची जी हानी आहे या ठिकाणी जवळच आपण पाहतोय की जनावरांचा गोठा ही आहे आणि तिकडंही हे नुकसान पोचलं असतं तर मोठी जीवितहानी, वित्तहानी त्या ठिकाणी झाली असती. या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचं प्राथमिक या ठिकाणी कळतंय. इथं वरवडे यांचा मोठा गायगोठा आहे आणि इकडं कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं ते त्या भागातलं दिसत नाहीये. दैव बलोत्तर म्हणून या जनावरांना काही झालेलं नाहीये. भूम पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी प्राथमिक स्थळ पाहणीसाठी भूम पोलीस ठाण्याच्या वतीनं या ठिकाणी गाडी आलेली आहे.
साहेब नमस्कार. काही जीवितहानी वगैरे काय झालेली का काही?
नाही, मला अजून काहीच माहीत नाही.
हां.
आम्हाला 112ला कॉल आला होता म्हणून आलो इथं.
हं,
सुरुवातीला आपल्या जळलेलं दिसायला ते शेड.
हं.
बघू आता काय नेमकं आता कळलं आपल्याला जीवितहानी वगैरे नसेल.
प्राथमिक माहिती तुम्हाला जीवितहानीची काही?
आता ही उजवा चालू, अगोदर अगोदर उजवा चालू आहे, नंतरच माहिती भेटेल आपल्याला.
हं. ओके. तर या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे की त्यांच्याकडे अजून जीवितहानीचा असं काही नोंद झालेली नाही आहे, फक्त त्यांनी आधी विझवून घेण्याचं कामही केलेलं आहे. हे बागवान यांचं 2.5 लाख रुपयापर्यंत नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. बागवान एक मिनिट थांब. इथं काही कुणी कामाला वगैरे होतं का? काही जीवितहानी वगैरे काय झाली का?
नाही नाही नाही, जीवितहानी नाही काय झाले, कामाला नव्हतं कोणी इथं.
फक्त वित्तहानी, तुमची पैशाचं नुकसान 2.5 लाख रुपयाचं या ठिकाणी त्यांचं नुकसान झालेलं आहे.
हा, वीज हानी.
जीवितहानी या ठिकाणी झालेलं नाही. दैव बलत्तर म्हणून या ठिकाणी या शेजारच्या गोट्याला सुद्धा कोणतंही नुकसान झालेलं नाही आहे. अतिशय जवळ तिकडं महाग पण आग लागलेली का? हां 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 हां. या ठिकाणी आपण पाहताय इकडे शेतात सुद्धा बांधावर जी झाडं वाळलेली आहेत, ती झुडपं आहेत, ती सुद्धा जळलेली आहेत आणि ती सुद्धा विझवण्याचं काम सुरू आहे. आसपासच्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी किती नुकसान झालंय हे मात्र या ठिकाणी अजून कळालेलं नाहीये. आग पसरत पसरत बांधापर्यंत गेलेली आहे. लोकांच्या शेतात सुद्धा आग ती त्या ठिकाणी लागलेली होती.
650 कैरेट है बोलता हूँ इसमें, 650 नहीं भरेंगे, 500 भरेंगे, 500।
एक 500 कॅरेटचं नुकसान त्यांचं झालेलं आहे असं समजतंय. अधिक बातम्या माहितीसाठी तुम्ही आम्हाला फॉलो करा.